ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आकस्मिक पावसाने उडविली दैना, शेतशिवार पाण्यात, पिकांचे नुकसान. शुक्रवारी दुपारपासून आलेल्या आकस्मिक पावसाने शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडल्याचे चित्र निर्माण झाले आहे. शुक्रवारी रात्रभर ही पावसाची रीपरीप सुरूच असल्यामुळे सकाळी शेतशिवारात पाणीच पाणी झाले. नव्याने केलेली ऊस लागणीची रोपे पाण्यात गेली आहेत. कापणीला आलेले सोयाबीनही पाण्यात आहे. हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून नेणार यात शंका नाही. दत्तवाड, दानवाड, टाकळीवाडी, घोसरवाड, हेरवाड परिसरात झालेल्या दमदार संततधारेने शेत शिवारात पाणीच पाणी झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. सातत्याने येणारा महापूर व अवचित येणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असल्याचे शेतकऱ्यांतून बोलले जात आहे. दरम्यान पावसाच्या संततधारेने ओढे नाले भरून वाहत आहेत. पाण्याच्या प्रवाहाने शेतातील पिके व माती वाहून जात आहे. हेरवाड घोसरवाड या मार्गावर पावसाचे पाणी आल्याने वाहतुकीस बंद झाला आहे. पर्यायाने पाचवा मैल मार्गाचा अवलंब करावा लागत आहे.